मोदी शाहांमुळे भाजपात आलो, पुन्हा पुन्हा विश्वासघात झाला तर माझं नाव लक्षात ठेवा, असे म्हणत शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं दिसत आहे. मोदी शहांकडे बघून आम्ही भाजपात आलो, पण पुन्हा पुन्हा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा, असे म्हणत रामदास कदमांनी भाजप नेत्यांना इशारा दिला आहे. आमचा विश्वासघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या फरकाने मोदी पुन्हा पंतप्रधान होतील, पण माझी एकच खंत आहे, महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी मोदी आणि शहा यांच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही आलोय. आमचा विश्वासघात होणार नाही याची त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. सिटिंग जागांवरही भाजपची काही मंडळी प्रयत्न करत आहेत. उमेदवारीसाठी तालुक्यात, मतदारसंघात जात आहेत. शिवसेना राष्ट्रवादीच्या सिटिंग जागांवर जबरदस्तीचा प्रयत्न सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.